हीच आता ओळख परेड आहे. हे जे आहे ना आता एक एक घडत आहे. 370 कलम रद्द केल्यानंतर हे जे काय तथाकथित हिंदू, तथाकथित सनातनी त्याला विरोध करायला समोर आले, त्यांचे मुखवटे उतरले गेले. ट्रिपल तलाक हा विषय रद्दबातल झाल्याबरोबर हे जे काय हिंदू सनातनी तथाकथित समोर आले विरोध करायला, त्यांचे मुखवटे उतरले गेले. CAA कानून कायदा ज्यावेळी लागू झाला त्यावेळी हेच सनातनी, हेच हिंदू तथाकथित हिंदू सनातनी पुढे आलेत विरोध करायला, त्यांचे मुखवटे उतरले. प्लेसिस ऑफ वर्शिप ॲक्ट याच्या विरोधात ज्यावेळी न्यायालयात गेलीत लोक, त्याच्या विरोधात न्यायालयात गेले म्हणून त्यांच्या विरोधात जे उभे ठाकलेत हिंदू वकील, हिंदू बुद्धिजीवी, हिंदू प्रवक्ते, हिंदू पत्रकार यांचे मुखवटे उतरले गेले. आणि आता या वक्फ बोर्डच्या मार्फत जे काय त्यांचे मुखवटे टराटर फाटलेले आहेत आणि त्यांचे विद्रूप भयानक चेहरे तुमच्यासमोर आलेले आहेत, ते आता ओळखा. हे जे काय घडतं.